अ पाटील, काय लय नाटलाय, काय नियोजन आहे?
बोल. अरे पार चाललोय जरा बाहेर मित्राबरोबर, मित्राकडे घराची वास्तुक शांती आहे.
तिथं जाऊन काय करणार?
तिथं काय करणार आहे म्हणजे आज ते ते आप- गेल्या गेल्या ते ताट करतील, हे आपण दणका लावून त्याचं.
ह्याला का काय पाटील का देवाय दारात आहे, इथं तरी नीट बोला की.
काय वाईट बोललोय मी? ते जाऊन जेवायचं तर दुसरं काय करायचंय?
जेवायचंय वय?
जेवायचं, दुसरं काय करणार आहे?
नाही, मला वाटलं जरा काय.
नाही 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 नाही. बरं तू तुला सांगितली काम तू करते बायकांना ऊसाचं ह्याचं काय?
अहो तिथं मार खाल्ला, पण ते जाऊ द्या. शेजारच्या गावातनं बायका आणल्या, पाचाट बिचाट काढून घेतलं सगळं काय, फक्त त्या ऊसाच्या टोळीचं बघा, लोकांचं ऊस तुटून गेले.
बर बघतो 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 हो हो, बघतो.
हा तेवढं बघा तुम्ही.
बरं आता येता येता ती गाठच घेऊन येतो मी.
राम राम पाटील, लय निवांत बसलाय.
राम राम. हो बसलोय, कळाले आम्हाला तुमची कामं.
अय
कामं तुमची चाललेत जरा.
नाही नाही, पाटलांना काय काम धंदा नाही वय.
नाही नाही नाही,
नाही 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 नाही, नाही तीच मला विचारायचंय.
हा?
बघल तेव्हा इथंच बसलेलं असतात पाटील. काय गावात काय काम धंदा हाय का, हाय का नाहीच का? नुसतं यायचं आणि इथंच बसत बसायचं.
आमची कामं आम्हाला कळत्यात सरपंच. तुमची कामं बघा, लय लोकांच्या वरड्या या लागल्यात.
हे बघा आधी.
हा सरपंच सोडल्या बरं तुमच्याच तुमच्याकडे आली वरड.
बघा काम, ते गटरन हे सगळे वास मारायला लागल्यात, बघा जरा.
हा?
बाहेर फिरकायचं बंद करा, जावा.
आयला उगाच हे पदर जाणार अडकून गोड ओढून घेतलं का नसतो आलो तरी पण बरं झालं असतं.
ते माहितीये काय, आपणच सांगायचं आणि आपलंच काय.
हम्म, जरा तू कामावर लक्ष दे, मी जाऊन येतो आणि तेव्हा बघतो टोळीच.
हो.
याला काय ह्या पाटला झालं काय माहिती, काय पाटलाचं घोडं मारलं होतं कोणा सकाळ सकाळ उलट बोलले ते मला. काय त्यांच्या आद्यात नाही, मज्यात नाही, कशातच नाही.
ए सरपंच, का तू आणलं फोन चाललाय हा आम्हाला बघून?
काय झालं?
काय आम्हाला काय काम धंदा आहे का नाही गावात?
काय आम्हाला काम नाही का? आम्ही का भिकारी आहे का? हा
मी म्हणलंय काय तुम्ही भिकारी म्हणून? लय जागीरदार आहे माहिती आहे की मला.
बरं चला जाऊन द्या, तुम्हाला चहा नाश्ता सांगतो.
काय नको आम्हाला, आमच्या आम्हाला बघ बघू द्या.
अ, काय आम्ही काय भिकारी आहे का?
ए आम्हाला जट नको, तू जागीरदार आहे मला माहिती आहे.
भिकारी का आम्ही? हा दाखवू पैसे? पैसे दाखवू का?
नाही असू दे असू दे असू दे जागीरदार असू दे असू दे असू दे.
पैसे दाखवू का? ए, थांबा थांबा.
खिशात ठेवू पैसे, तसंच खिशात ठेवू पैसे.
आईला आईला भिकारी समजते का मला?
सरपंचाला लागले बोलायला, काय कळत नसल्या उगाच.
काय घातलं हे असलं?
काय घातलंय? नागडी बसली बाई, ड्रेसच घातलाय ना.
स्वतः
अरे ड्रेस आणि साडी घालायची,
आ साडी
ए
चार माणसं ओळखतात मला.
घालायचं नाही तुम्ही घेऊन नाही बाई
ए अरे का भांडण
काय
दमला माझ्या बापा.
करताय?
घातलं हे?
काय घातलंय दिसेना बाई ड्रेस घातलेला.
ड्रेस घातलेला म्हणजे साडी घालायला सोडून ड्रेस कशाला घातलाय?
हा अ, साडी घालायला लय तर साड्यांची नाही पेटी भरून ठेवली साड्या नव्या नव्या.
अरे घरात घरातल्या साड्या घरात
ह
अरे काय चाललंय काय?
ठेवल्या हा?
कशाला ठेवल्या त्या? माझ्या बापाने घेतलेल्या आहेत आणि ही बी माझ्या बापाने घेतलंय, मी घालीन काय बी.
अरे माझं कोण ऐकतंय का नाही? अरे काय चाललंय
अरे पण मी आधी ए, बसा खाली.
हा. ही बघा आलं सरपंच गावचं साड्या टाकाय आलं असतील आता.
काय चाललंय काय?
ह्या सरपंचाच्या पायात तर येडं
ढकल तू काय मला पण? हा
अरे पण तुला त्या साड्या.
झालाय पाक तुम्ही.
ए सरपंच या पायात
हा.
हा बाई सरपंच,
का काय? मी काय केलं त्याला?
नाही नाही
हा
तुला त्या ए, एक मिनिट ऐक.
तुम्ही आ ह्या माणसाला येडं करून ठेवलंय.
काय माझी बायको बिकू माहिती?
आता काय माहित मला, शंभर बायका तर तुमच्या गावात आहे, तिथं नवरा बी माझा ठेवलाय वाटतं तुम्ही.
हा
अरे तुला साड्याबद्दल बोलतोय,
हा
काय बायाच्या तोंडाला काय जिभेला
साड्याबद्दलच बोल.
तोंड हो जिबीला हाड आहे की.
हाड आहे का नाही? हा अरे काय तो बायको असली की मास्तर केली सोडून दिली असती कधीच, कळलं का?
कस नवा कसली केली बायको? हा
घरातल्या सा-
हा सोडून दिली असती कधीच,
नाही असलं बोलायसाठी आणली ती बाई माणसं. हा
अरे काय सरपंच मिटवता का पेटावताय?
ठेवली नसती. अरे पण काय बोलते ते कळतंय का?
हो?
काय बोलते कळतंय का म्हणजे?
शंभर बायका केल्यानंतर नवऱ्याला ठेवलंय,
आव
आता मला काय माहिती?
बोलण्याची पद्धत आहे का ही?
माझं कमी तुमचाच लय ऐकतो माझा नवरा, म्हणून बोलते
हा
ऐके,
मी.
गडी तो आमचा मग
हा गडी कसला गडी? कामाला ठेवलेला गडी आहे का घरात
हो हायच.
अरे
भांडणं पेटवायसाठी ठेवलेला गडी आहे?
घरातल्या साड्या
हा भांडण कशाने पेटा तू?
हा
घरातल्या साड्या काय माहेराला द्यायला घेऊन चालली काय?
हो माहेराला द्यायच्या त्या.
हा
माझ्या बापानं एवढी एवढी गटुळी आणलेली खाताना गोड वाटतं वय
अरे बघत जातोय, बघत जा.
बाप एवढा गटुळे देत
माहेराला
ए
असल्यावानी
लय कमवून आणता सगळे दिवस दिवस या सरपंचाच्या नादानं बोंबला हिंडताय की इकडं तिकडं.
साधा, अरे साड्या
सरपंचाच्या नादानेच फिरतोय ना,
हा मग
बघत जा तू, तिकडं पार्सल
आता फिर नाही तर
अव पाटीला वाणी तोंड ह्यांची.
होत असते रे. चल निघून चल, कुठं लागतो ना तुझ्या बायकोने मारलं गाड्या लोक.
जा, जा. या माघारी सांगते कसं असतं तुमचा बसावला मुर्दा तुमचा. काड्या टाकायला येते ती बाई लोकांच्या घरात. हा.
काहीच गरज नव्हती जायची.
अहो, सरपंच का पळताय का पळताय एवढं? कुत्र मागं लागल्या का एवढं एवढं पिसळल्या का?
रस्त्याने चाललो होतो, आवाज आला भांडणाचा म्हणून मिठवाय गेलो तर रकमाची सदाची.
हा, कशाला त्यांच्या मागं लागताय? नवरा बायकोच्या कशाला मागं पडताय?
अयो जख मारली इथून पुढे कशाला मरतोय तेव्हा त्यांच्या भांडणात.
ती वाघी नाही.
तिकडे त्यांचं काय का व्हायना, काय करायचंय मला? अयो मोकार सरपंचाने मार खाला, ते पण गाडीच्या बायकोच्या हातचा.
बा ही चप्पल एक तुटली आहे, काय करावं या चपलीला काय म आता ही सरपंचाला तरी विचारते कुठे गेल्या पाटील सकाळ धरणं का पत्ता नाही.
अरे इथं गावात कळत तर लोक काय म्हणते रे मला.
अहो सरपंच पाटील कुठे गेल्या तर सकाळ धरणं?
काय मला पण नाही गाडी माहिती, काय कल्पनाच नाही.
आ अहो कुठे गेल्या तर या?
काय मला नाही माहिती,
काय लक्ष बिक्ष आहे का नाही तुमचं? काय कुठे गेल्यात काय तुम्ही?
मला सांगितलंच नाही कुठं गेले तर काय ते.
आ घरी पण आलं नाही सकाळ धरणं माणूस गायब आहे. आता काय करायचं?
बर बर कुठं भेटलं तर सांग तुम्ही.
कुठं गावात जायचं? चप्पल तुटली आहे माझी, चपली आणाय जायचं होतं.
आयला पाटलीन बाईनी एकच नंबर की केलं काम. आता दाखवतो पाटलाला काय ते. नाही या सरपंचाचा हिसका दाखवला ना ह्यांना तर संपतराव खोटे नावच लावत नाही. सुरुवात पाटलापासूनच करतो.
डाव्या हातान पान पुसा, दुसऱ्या हातान चुना लावा. ह्याला चुना लावा, ह्या पानाला चुना.
गावलं पाटील जाते तरी कुठं आता सरपंच. राम राम पाटील,
राम राम.
तुम्ही पाटील आहे का?
नाही, दगड आहे.
बघू.
आता काय सारखं माग बघायचं
अहो काय पाटील तुमची दाढी, काय राव बॉडी, सेम पुष्पासारखं दिसतंय सेम.
का रत्नासारखा दिसतोय?
आता काय सांगायचं, एक मिनिट तुम्ही उभा राहा.
अहो काय बाया माणसाच्या मागं घेताय
अहो उभा राहा तुम्ही, तुम्ही फक्त उभा राहा. राहा उभा, राहा उभा.
मला.
आतापर्यंत तुम्हाला कुणी सांगितलं? हा आता असं करा बरं, असं असं करा. अत्तरो देवा, एकच नंबर तुम्ही पुष्पा दिसता, एकच नंबर.
आपण कोण पुष्पा?
हा पुष्पा पिक्चर बघितलाय का?
हा हा हा, छुपेगा
झुक्या का नाही साला. हा ते तुम्हाला खोट वाटतंय का?
नाही, मला लबाड वाटतंय.
लबड वाटतंय तर कोण इथं? अ पाहुणे, ए रका सांभाळ. इकडे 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 इकडे.
सरपंच बोला ते काय तरी असणार.
पाटील सेम पुष्पासारखं ते दिसतात का नाही?
म्हणायचे काय तरी सांग
आ काय राव तुम्ही पण का नाही, कसं दिसत ते पाटील?
पाटील. अहो काय सांगायचं तुम्हाला, एक नंबर, एकदम खतरनाक पुष्पा.
पडचाल पडचाल.
तुम्हाला सांगतो, गावात निघालो ना असे मटा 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 मुख घेतले.
किती झाली तुझ्या आतापर्यंत?
एकच आता सरपंचाने बोलावलं म्हणलं काहीतरी नियोजन लागलं म्हणलं, त्यामुळं काय आता अहो लय बेकार दिसतो तुम्ही आता रस्त्यात
अहो लबाड बोलणारच नाही मी.
बेकार दिसतोय का नाही बघा.
चालला ना. अहो पुष्पा इतकं बेकार दिसतो ना, मला सांगतो असे मटा मटा घेणार.
बेकार म्हणजे पुष्पागत दिसत असं म्हणतोय ते. एकदा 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 वड पाय, वड पाय, पाय वड तेरी न.
एकदा बघा तुम्ही.
दोन मिनिटं खाली बसा.
हा बोला की
सरपंच खरंच पुष्पा दिसतो?
बोला. अहो एकच नंबर दिसताय तुम्ही. रस्त्याने रस्त्याने चाला ना तुम्ही, पाय वडत कुठल्या बाय पुढे जर गाणं म्हणाला तेरी नजर.
एवढं उचलू नका, नाही तर बायका तिकडे सुद्धा मुख घेतल्या.
हा एकच नंबर, एक नंबर कार्यक्रम तुमचा.
काय बोलतोय
अहो खरंच सांगतोय पुष्पा
खरंच पुष्पा दिसतोय?
चुक्याला नाही चाला दिसतोय राव, खरंच सांगतोय.
चालू
बघा तुम्ही चालून बघा.
रस्त्याने चालले तर चार जणी मटा मटा घेतील.
अत्तरो देवा, यो पुष्पा, अरे पुष्पा एकच नंबर पाटील. आया लय पाटील तुमची मजा राव. पण पाटील चला येऊ का? हा लक्षात ठेवा, बाय दिसली की गाणं म्हणायचं, असं करायचं आणि गाणं म्हणायचं. तेरी नजर शर्मी काय, हा तसं करायचं. बाय दिसली गाणं म्हणायचं. आणि काय म्हणायचं माहितीये का?
बुरी नजर वाले तेरा मुकाला, काहीतरी झालं तरी चालल, पण झुकेगा नाही साला. खतरनाक बोलायचं, भ्यायचं नाही कोणाला, पण बाय दिसली की गाणं म्हणायचं काय.
झुकेगा नहीं साला.
हम्म बघा कसं चपलाने मारते ते तुम्हाला कळत.
मेरी नजर वाला तेरा मुक्का आला, झुकेगा नहीं साला. पुष्पच दिसतोय.
लेवल झाली मस्त. हम्म.
मला हे कुठं गेले संभा अत्तर माझ्याच पैशाची पिऊन इथं पडलाय काय? बरं गावला पाटलाला लावला तर ह्याला. अय संभा, काय करताय
सरपंच काय इकडे कस काय आला?
बोला? काय जास्त झाली का काय?
आ
जास्त झाली काय?
आपल्याला काय कमी आहे का?
नाही कमी नाही, पण काय झालं माहितीये का? सकाळी थोडं माझ्याकडून चुकलं राव, तुम्हाला तसं बोलाय नको होतं.
का काय
बरं असू द्या, उठा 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 उठा. तर अरे सावकाश सावकाश सावकाश. तर आग आहे का लोखंड आहे राव, काहीच होय नाही.
ये
अत्तर बघू हो यो काय बॉडी का काय राव ही?
नाही
हा बघू एक मिनिट थांबा.
आता हे का उघड करत काय?
तर देवा, सेम ब्रुसली सारखी राव बॉडी तुमची, सेम सेम सेम, काहीच नाही बदल. बघू लका, एवढ्या जोरात मारलं तरी बिचाऱ्याला काय व्हाय नाही राव.
दारू पिऊन एवढी टील कशी आहे ती?
थोडा व्यायाम जर केला का नाही, व्यायाम जर थोडा केला का नाही उघड होऊन ब्रुसली चाळीस चाळीस सगळं मारतो.
हा
तुम्ही पंधरा ते वीस पोरं सगळंच मारताल,
असं म्हणताय काय? मग दारूची पावर काय कमी आहे का?
सगळंच मारताल. दारूपेक्षा सेम काय राव, ब्रुसली सारखं दिसता राव तुम्ही. कराटे शिकलाय का कुठं?
ए, आपल्या अंगातली कराटे.
तुम्ही एक काम करा, ऐकून घ्या.
हा,
तुम्ही काय करा माहितीये का, थोडा व्यायाम करा, व्यायाम डबल बारवर ह्याच्या कुठं पण व्यायाम करा, डंबस मारा, जोर बैठक काढा, सेम ब्रुसली सारखं दिसत सेम.
हा, हा. असं म्हणताय?
तर देवा बघा, आहे का आहे का? काहीच होय नाही माणसाला, काहीच होय नाही, काहीच होय नाही.
आईला का मारताय मला?
एकच नंबर. तुम्ही काय करा, कपडे काढा, कपडे काढा आणि व्यायाम करा.
नक्की तुम्ही
त्याच्यानं नाही वीस वीस पोरं तुम्ही संघ मारले ना, तिथून पुढे तुम्ही फक्त बघाच, एक नंबर दिसतंय. कपडे काढा आणि कामाला लागा.
कपडे काढून का मला नको
अख्ख्या अख्ख्या गावात तुमचं नाव निघाल, अख्ख्या गावात संभानीचं नाव जरी ऐकलं ना, लोक बेहतेले लगेच, कळलं का?
असं म्हणताय? हम्म. चला आईला
बिहून पळतेले बिहून. लावला ह्याला पण कामाला आता
दारूची काय ताकद कमी आहे का?
कामा कुत्र्यावानी माझ्या नादी लागतोय होय सरपंचाच्या.
तर पितो का सरपंच धावतो पाटलाला बी मग काय आईला.
सरपंच काय ते तुला कुठं माहिती आहे?
पैलवान आहे मी. पैलवान आहे. बुरुसली वाकल का वर चढो बुरुसली. अरे या सरपंचाने काय करायला लागला? बुरुसली बुरुसली. वाचलो. बुरुसले बुरुसले मोडतो आता घेऊन जा सरपंच.
हो पाटलीन बाय, काय करताय?
आता कोण आलं? काय काय म्हणतीयस?
आ, काय तिथं चाललंय त्या तुमच्या नवऱ्याचं?
काय?
ते झुकायचं नाही असं चाललंय, झुके का नाही साला असं डान्स करायला लागले आणि काय कालवा चाललाय तिथं?
हा काय नाही काय नाही, ते तसलं काय करत नाही पाटील, उगाच काय बी बोलू नका पाटलाला.
आवा तुमचा नवरा आवा पण ते शान आहेत का तिथं? झुके का नाही साला आणि ते पहिलं त्यांचं काय लपड होतं ते तिथं लागले ते करायला. चला तुम्हाला दाखवते बघा तिथं जाऊन.
नाही नाही तसलं काय बोलू नको, कशाला लपड बिपड काय करतात ती.
आवा सांगते मी तुम्हाला, बघा दाखवते तिथं, चला जाऊन.
बर बर बघते मी काय करायचं ते.
असं नाचायला लागले तर असं काय करायला बघा तुम्ही.
तसलं तसलं नाही करत कधी पाटील, बघते मी कुठली काय पुष्पा आहे आणि कुठलं कोण आहे.
अहो त्यांनी करते ते म्हणून म्हणते या तुम्ही बघा चला.
शेवंताबाई, शेवंताबाई नाही वाटत घरात. झुकेगा नहीं साला, वाले तेरा नहीं साला, झुकेगा नहीं
चला पाटलीन बाय, बघा बघा ते काय चाललंय ते बघा. तुम्हाला म्हणलं का नाही मी? बघा जावा तिथं बघा, तुम्हाला खोटं वाटतं ना बघा हे. हे काय चाललंय बघा हे.
आता काय करायचं? तू बोलली ते खरंच आहे की काय हे लावलंय या म्हातारपणी? आ श्रीवल्ली नाही श्रीवल्ली तुमची धोत्रात वल्ली करते, सोडत नाही.
श्रीवल्ली, झुकेगा नहीं साला.
आ काय गरज होती इकडे यायची? काय कुठल्या श्रीला कुणाला कुणाला भेटायला आलाय? हा कुणाला भेटायला आलाय?
तुम्हाला खरं वाटत नव्हतं ना, बघा बरं आता.
गावात ही चारा आहे म्हातारपणी. हा माणसं तोंडात गु घालतील की पाटील आहे गावचा, आणि असलं खेळ खेळताय. काय झुके ना झुके का
वाले तेरा मोकला.
झुकेगा नाही.
झुके का नाही साला? वय झुकवते झुकवते की मी चांगली तुम्हाला. आ झुकाय का नाही साला?
मग ड्रेस कसा दिसतोय?
अगं एक नंबरच मस्तच दिसते.
हम्म, माझ्या बापाने घेतलेला आहे.
लयच भारी, पण ह्याच्यापेक्षा तुला साडी लय भारी दिसते.
हा? आलीस का त्याच्या स्तराला नवऱ्याच्या?
अगं नाही, मी तुला असं म्हणते ग.
हा? तुला बघवतच नाही अगं.
अगं कशाला मला बघायचं, तुझा नवरा दिसला मला तिथं मगाशी, लय चेकळतून बिकळतून लय चालला होता काय माहिती आता, पण म्हणणं म्हणत होता की बाई एक आता साडीवाली बाई करून आणणार आहे असं तसं लय बोलत होता.
मग काय म्हणला? मी ड्रेस घातला म्हणून वय? साडीवाली बाई करून आणणार आहे का?
हो, साडीवाली बाई करून आणणार आहे म्हणलं, काय माहिती आता मला.
म्हणजे साडी नेसणारी बाई?
हो, साडी नेसणारे गाणं बिणत मला अगदी ऍक्शन बिक्शन अशी करून पोज बीज मारून एकदम चालला. बाय, मी
तर
फूल गुलाब का लाखों में हजार.
तुला आता काम केलंय सांगायचं की साडीवाली बाई आणायचं आता बघ, हे बघ आलं बघ.
आलीच बाया काडी टाकायला तू.
अय रकमे,
आणि कुठली बाई बघणार आहे साडी नेसणारी?
हा
ड्रेस घातलेला मी आवडा ना तुम्हाला? आ कोण म्हणलं म्हणजे काही रंजी म्हणतीया?
कोण म्हणलं तुला? अगं ड्रेसच सकाळी मिटलंय की रकमे. बाई तुम्हाला काय कळतं का नाही?
आता तुम्ही गाणं बिणं एकदम पोज मध्ये देऊन चालला हो बाबा एकदम.
अरे पण गाणं बिणं काय म्हणून आहे का कोणी?
अहो म्हणू दे की, पण तुम्ही म्हणत होता का नाही?
नाही नाही नाही, तिचा जाऊ द्या, पण मला सांगा कुठली बाई बघितली साडी नेसणारी?
हा अरे मी कुठे बाई बघितली?
तुम्हाला आवडत नाही मी ड्रेस घातलेला? तुम्ही साड्याचा ढीग लावलाय का मला आणून?
अरे मी अरे पण सकाळी झालंय ना ते.
हा नवा कुठल्या काळात पहिल्यांदा घातलं?
या बायाला काय कळत नाही, लावली काडी सुखी संसारात.
मी काय लावलं नाही, मी फक्त सांगितलं, सांगायचं तुझं काम केलंय.
बाकीच्यांवर आवाज करायची गरजच नाही. काय कुठली बाई आणणार आहे ती पहिलं मला सांगा ना. तुमच्या किरडीचा मोडला बाबू तुमच्या.
अयो
कुठली बाई आणणार आहे? कुठली बाई आणणार आहे?
आबा.
हा बाय आणतो या साडी नेसणार नाही.
ए सध्या, अरे काय बोलतोय रे?
अरे काय झाले?
अरे अरे सरपंचाने मला सांगितलं तू बुरुसली आहे.
अरे बुरुसली नाही, तू सुजली झालाय, सुजली.
अरे तुझा बरंच केला पार.
अरे बुरुसली कशाची, सगळी रुसली माझ्यावर.
अहो पाटील हे बघा, माझं बी लय सुजावलंय येडागत.
अरे
अरे माझं बी तसं झालं. मला म्हणलं काय तो अच्छा.
अरे आ.
पुष्पा पुष्पा दिसतोय. अरे नाही, ते काय झालं, चुकी आपली झाली,
अहो, पण माझी बायको कसली माहिती ना, तिला फोडणी दिली अहो.
आ. आग, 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 आग.
आपली चुकी झाली. आपण सकाळी
I, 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 I.
खोड काढायला नाही पाहिजे, अपमान त्याचा करायला नाही पाहिजे होता.
अजो.
अहो नव्हता पण एवढा असतं वय कुठे.
आ. सुट्टी नाही देणार मी. आग, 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 आग.
अरे आपली चुकी झालेली आहे.
आ.
चल
इथून पुढं त्या सरपंचाच्या नादालाच लागायचं आणि त्याच्या शिपायाची बी खोड काढायची.
आ.
आ ते झळलं तिकडे सरपंच ते.
आ, चला. आग, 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 आग.
हळू चल.
I, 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 I.
सोड बाबा.
आ.